तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेली केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला आहे.
तर आपण बघतोय पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेला हा गोळीबार आहे असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. प्रतिक्रिया देताना अक्षयचा एन्काउंटर झालाय. आरोपी अक्षय शिंदे हा कोणत्या प्रकरणात आरोपी होता तर ते प्रकरण देखील अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हे प्रकरण आहे बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर अक्षय शिंदेनं अत्याचार केल्याचा त्याच्यावर आरोप होता. या प्रकरणी पोलीस कस्टडीमध्ये तो होता, त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर त्याच्या पत्नीनं, पूर्वाश्रमीच्या त्याच्या पहिल्या पत्नीनं त्याच्यावर विकृततेचा आरोप केला होता. या प्रकरणी देखील गुन्हा दाखल होता आणि ट्रान्झिट रिमांडसाठी म्हणून त्याला घेऊन जात असताना त्यानं मुंब्रा बायपास जवळ पोलिसांवर पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला असं पोलिसांचं म्हणणं आहे.